नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहतात Vanchit mission-news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नांदेड मधील निवडणुकीमध्ये भाजपला शह देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने समविचारी पक्षासोबत युती.
अशोक चव्हाणांना हिरवा भाजप करायचा आहे आणि जनता देखील ओळखून आहे की MIM कोणाच्या इशाऱ्यावर चालली आहे, कोण त्यांच्या पाठीमागं पाठबळ देते आहे, हे मी सांगण्याची गरज नाही. देगलूर नाका भागातून अनेक सहकाऱ्यांचे मला फोन आले, हमारे इधर भी अभी हरा भाजप बढ़ रहा है. ही जी भूमिका आहे ते खरं तर ज्यांनी हे करायला लागले त्यांच्या नेतृत्वाचं अपयश आहे की एवढे वर्ष राज्य करून त्यांना त्या भागात उमेदवार मिळत नाहीत, ही शोकांतिकाच आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह आहेत. परवाही आमच्या बैठकीमध्ये पक्षश्रेष्ठींनी सूचना दिलेली आहे आणि स्थानिक स्तरावर कमलकिशोर कदम साहेब असतील, डॉक्टर सुनीलजी कदम असतील, यांच्याशी आमची चर्चा झाली आणि बहुतेक आमची दोघंजण आम्ही एकत्र येऊ.
राष्ट्रवादीचे यादी कधी?
आता उद्या सुट्टी आहे, आज काय घडामोडी होतात ते बघू. आम्ही उद्या आमची तयारी आहे, पण आम्ही उद्या जाहीर करण्याच्या मनस्थितीत आहोत. नाही, नाही, आज आमची शिवसेनेच्या सोबत बैठक होईल, त्यांच्यासोबत युती झाली तर त्यांच्यासोबत करू. आमचे अध्यक्ष वंचितच्या मंडळीला जाऊन भेटले, वंचितच्या मंडळीने हात पुढे केला तर त्यांच्यासोबत बसू आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी एकत्र येईल.